नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहेत सर्वजण? बघा आमची बहिणा, बहिणाकडे आले मी. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभप्रभात, शुभ सकाळ. कसे आहेत सर्वजण? आमची पिऊ आज, पिऊ पण
असते रे.
तेच तर म्हणतोय.
गेली आज शाळेला. दिसतंय म्हणतंय ग. पिऊ गेली आज सकाळ सकाळ शाळेला. शनिवारी सकाळी साडेआठला शाळा असती. शाळेत जात नाही, लय रडती लय रडती, काय करावं. आणि तिचे पप्पा बी गेले का आज सकाळी कामाला. आणि चपात्या बनवायला लागली आहे ना. चपाती काय बनवायला लागली का?
पाच चपात्या.
पाचच चपाती. संध्याकाळी हे काय दोघं दोघं जण आहेत की लेकरं
काय दोघ जण आहेत मग दोघांनाही बनवते की मग चपात्या.
दोघांनाही बनवते. पाचच बास काय?
हम्म. पाच नाही पाण्यात गेलती मग काय झालं?
हा काय नाही, ते बाबा म्हणला तुला लवकर सुट्टी घ्यायला सांगितली.
अगो बाय मला
तेवढ्या का ग आली माघारी? काय झालं? आय का आली माघारी? तो का शाळेत जा घालून बी डब्बा बिब्बा दिलाय तिला तरी. हा
कशामुळे आले मग?
काय झालं? गोल्या कुठे? माघारी कस काय इकडे तोंड कर वरी भारी आहे. कशामुळे आलीस माघारी सांग की. त्या मैत्रिणींना आमच्या पिवडीचा युनिफॉर्म बघा किती छान आणि सुंदर आलाय. आमच्या टायमाला नव्हता बाई असला गणवेश, आम्हाला लय घालू वाटत होता. आमचा गोल्या शाळेत चाललाय ही बी.
काय झालं रे?
रडते तिथं पाय झाडते शाळेसमोर.
मग मॅडम काय म्हणल्या?
मॅडम ती बाहेरच पाय झाडते, गाडीवर उतरून सुद्धा देत नाही.
अरे मग सोडायला काय झालं तुला?
रडती.
रडते माहिती रोजच हाय का?
झपक द्यायचे तिथे शाळेत.
तिचं पप्पा सोडून येत होते की अरे रोज गोल्या. पप्पा आला असता, पप्प्याने सोडून आला असता.
मॅडमला बोलिलं असतं ना डायरेक्ट.
हा मॅडमने बोलवलं असतं.
कसं गेली नसती बघ.
तू माघारी आणलं तिला.
मॅडमला हाणायला लावला असतं नाही तर.
कस करा रे गोल्या? <laughs>
काय तिथं पाय झाडते म्हणते काय चालू.
काय पाय झाडती? अरे पप्प्या सोडून येत होतं की अरे. हम्म
दवाखान्यात गेलती काय झालं अजून?
काय नाही, ते म्हणले बहिणीला तुमच्या ठेवून घ्या चोवीस तास जवळ, कधीही अं, prasuti होऊ शकते असं म्हणले.
होय की आतापासून घरी राहिल्यावर मग कामाचं काय होईल ग मग?
मग घे की सुट्टी. तर म्हणूनच म्हणले दुखतंय म्हणले सारखं सारखं तुमच्या पोटात, असं बोलले ते डॉक्टर.
हा
आज बाळ येणार आहे.
आणि काल पिऊच
थांबून घेतल्यावर तर का सगळंच होईल. आता पेरणी आली जवळ, पेरणीला पैसे नाही.
मग आता अय बहिणीसाठी काय होतंय ग बाई, कसं करावं?
मावशी तुझं चार्जिंग.
आव हा
मम्मी
पेरणी जवळ आली, आता पेरणीला पैसे लागत नाही का दहा पाच रुपये?
मम्मी माऊ मसाला वाढायला राहिला तिकडे
आव
अयो
मस्त वाटत नाही जात.
जाती म्हणलेली माझी.
राहील तसं तेवढंच पैसे वाचतात. तुला काय वाटतं का भाडं काय कमी कमी आहे? हा
ह्याच्यावर कमी किमतीचं रूम बघायचंय.
मम्मी ते पप्पा खायला झाल्यात ग.
हाय अगं तिकडं
किती
आ, किती काय माहित नाही पण हाय.
भाडं का
काय कमी किमतीचं आहे?
हा
भाडं का?
कोणकड तू राहत होती ती बाय अजून आहे ना गेले.
हम्म गेले ते गेले गेले. नाही ती बाई हाय भाजीपालावाली, पण रूम मालकीन गेली.
हा
रूम मालकीन बुमला राहायला गेली, तिकडं घर घेतलंय त्यांनी आणि इथलं भाड्याने दिलंय, द्यायचंय त्यांना.
अगो बाय हाय ते वे.
हाय त्या खोल्या.
अगो बाय मग लय लय भाडं असून ती चांगलं
नाही भाडं लय आम्हाला कमी होतं की दीड हजार रुपये भाडं, तीनशे रुपये लाईट बिल.
विचार मग काय त्याला चला
म्हणून तिथं जवळजवळ आहे ते. आणि तुम्हाला भाजी भाकरी कोण बनवून द्यायचं? माझं तर जाऊ दे.
तुम्ही पण चला तिकडच नको रूम.
नाही तिथं रूम नाही आमच्यासाठी, एकच रूम आहे तेवढी चांगली बारकी.
होय
का ग मिरच्या दिल्या ह्याला? कुठायचं कोणी मिरच्या
सांगते लय लय पैसे पुन्हा.
नाहीत सांगत, त्यांच्यावर विश्वास आहे की माझा.
हा
मम्मा हो सगळ्या चार हातात घेतलं
आम्ही राहत होतो तिथं पहिलं.
अयो अकरा टक्के.
चार्जिंग होत नसेल. पप्प्या हे चहाचा पत्तरी खायची होती की ग, दे चहा तर द्यायचा होता की त्याला. पोटात पोटात दुखल की.
साखरच नाही आणली बाई, साखर नाही संपली आता.
मग काय तिखट आणि ती तरी खा की पप्पा, मिरच्या कसं खातो?
हाय की भाजी हो, भाजी आहे त्याला आवडते मग ती खाताय.
नग म्हणते असं आहे होय.
केलंय भाजी. हा
पन्नास एम बी संपली का?
अरे रोज कंटाळा येतोय ग.
मी फोटो पाठवायला घेतलं ना, फोटो पाठवायला.
रोज कटाळा येत आहे.
मग काय
बरं बघितलं का अजून तुम्ही आज मोबाईल सकाळी तीन वाजल्यापासून?
मग रोज बघत्यात.
नाही ग,
दिवस उस्तर अभ्यास कर म्हणलं नाही का तुला?
ते बघ चार वाजता
करत होता की ते अभ्यास?
हा
मोबाईल बघतो.
करत होते अभ्यास.
करत होता.
कुलूप सोन्याचं.
इकडे ती मोबाईल दे,
सोन्याचा आहे मोबाईल.
कशाने?
इकडे दे, लागतंय मला पाच मिनिटं.
मम्मा सोन्याचं कुलूप
हा सोन्याचं कुलप पहिल्या काळात होते ग असले कुलप,
इकडे दे की पैसे. हा
असले पहिल्या काळात कुलप होते.
आता पण
इकडे दे की मोबाईल,
आता नवीन मॉडेल आहे ती.
विकायला आलाय.
त्याला लागतंय फोन करा तिकडे.
हा नवीन आलाय
अरे लय दिवस झालं,
तुझंच नाही का चायना?
ती काय मग जुनं ते नवीन आलंय.
तिकडे दे की.
लय दिवस आलाय पण चांगलं दिसतंय का असं लावलं की.
ऐ ऐ एम सी सुशा मोबाईल
धर
अजिबात किरकिर
काम असतंय र, काम असतंय रे.
लाईक करा, शेअर करा.
साधा हात घालणार नाही.
काय नाही नको शाळेत.
सबस्क्राईब करा.
हो दना दना दना
ती तुमचं ही सुद्धा निघत नव्हतं माहिती काष्ट. मी ती पुढं पुढं होऊन सगळं काम केले तेव्हा झालंय ती.
चांगली दीदी
निघलं का गोलेच कास्ट खरं?
हा निघलं की.
हो का, आम्ही चाललो शाळेत.
होय अगं की माघारीच आली बघ.
एक दिवस आम्ही बुमला गेलतो.
काय करावं हिला माघारी नाही गेली शाळेत तो.
हा, शाळेत गेली नाही. तिला हाणा धरून. तिला आवडत नाही मला शाळा शिकायची.
हा बघ की.
म्हणली मला आवडतच नाही.
हा थांब जरा तू,
मग काय म्हणायचं? आ?
थांब जरा, पुढच्या महिन्यात म्हणेन मी जाते बाई शाळेत, गेलेली बरी लय काम मम्मी सांगते. <laughs> आहे का नाही?
हा.
माझं मी शाळेत जाते म्हणेल. पप्प्या आमच्या मिरच्या चपाती खायला लागले, भाजी बनवली नाही.
आहे की भाजी.